सुखाचा झाला ग. माय माऊलीच जाणून घेतलं हाल, गोरगरिबाची चालू केली चुल. माय माऊलीच जाणून घेतलं हाल, गोरगरिबाची चालू केली चुल. फायदा योजनेचा आपल्या दारात आलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. आता भाजपाची खंबीर मिळाली साथ, बहिणीच्या डोक्यावर देवेंद्र भाऊचा हात. आता भाजपाची खंबीर मिळाली साथ, बहिणीच्या डोक्यावर देवेंद्र भाऊचा हात. काळ दुःखाचा सारा टळून गेलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग.
कसं वाटलं गाणं? अरे गाणं आव- अरे गाणं आवडलं का?
भाजपनं केलं लेकी बाळच्या जीवनाचं सोन, तर महिन्याला बंधुरायानं दिलं यहुदीन. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माय माऊलीच जाणून घेतलं हाल, गोरगरिबाची चालू केली चुल. माय माऊलीच जाणून घेतलं हाल, गोरगरिबाची चालू केली चुल. फायदा योजनेचा आपल्या दारात आलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माझ्या भावानं.
पक्का निश्चय केलाय ग. लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झालाय ग.
मैत्रिणींनो, खूप जोरात आणि चांगलं गाणं झालंय, टाळ्या वाजवा एकदा. आज आपल्या राज्यातल्या सगळ्या बहिणी आपल्या लाडक्या देवाभाऊशी बोलणार आहेत, त्यामुळे मी सुरुवातीला विनंती करीन भारतीय जनता पार्टीचे तुमचा माझा आणखीन लाडका भाऊ, मुंबईचा भाऊ आशिष भाऊ शेलार यांनी आपल्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी संबोधन करायचंय. मी आशिष भाऊंना विनंती करते.
जरा जोरात सगळ्यांनी एकत्र मागे पुढे उजवीकडे डावीकडे सगळ्या माझ्या ज्या माता भगिनी आहेत, देवेन भाऊंना आपण आशीर्वाद द्यायचा आहे. दोन्ही हात वर करून एकदम घोषणा घ्यायची आहे, सगळ्यांचे हात वर. देवेन भाऊंना आशीर्वाद, पूर्ण महाराष्ट्राच्या माता भगिनींचा आशीर्वाद, आई भवानीचा आशीर्वाद, आई तुळजाभवानीचा आशीर्वाद. तुमचे दोन्ही हात वर करून भारत माता की, भारत माता की, भारत माता की. देवेन भाऊ आप आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आप आगे बढ़ो. आजच्या या सन्मान स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंचावर उपस्थित प्रवीण भाऊ दरेकर, ज्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन अतिशय सुयोग्य पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळेला हा कार्यक्रम चालू आहे अशा करणाऱ्या विजयाताई रहाटकर, चित्राताई वाघ, शीतलताई गंभीर, विद्या ठाकूर, मनीषाताई चौधरी, भारतीताई लवेकर, शलाकाताई साळवी, मंचावर उपस्थित आमचे आमदार पराग अळवणी, अमित साटम, अतुल भातखळकरजी, राजन सिंगजी, आमचे महामंत्री संजय उपाध्याय, जिल्हाध्यक्ष संतोष मेढेकर आणि ज्यांनी या कार्यक्रमाला यशस्वी करायला संपूर्ण ताकद लावली असे आमचे नेते मुरजी काका पटेल.
खऱ्या अर्थाने आजचा हा कार्यक्रम मुंबईच्या इतिहासामध्ये सोनेरी अक्षरांनी लिहून ठेवावा इतका मोठा कार्यक्रम आज या ठिकाणी देवेंद्रजींच्या स्वागताचा होतोय. देवेंद्रजी, आज संपूर्ण महाराष्ट्रातील माता भगिनी आपल्या नैसर्गिक प्रेमापोटी आणि उद्या असलेल्या आपल्या रक्षा रक्षा रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला आपल्याला आशीर्वाद द्यायला त्या ठिकाणी आलेले आहेत. आपलं अभिनंदन आणि आपलं कौतुक करायला त्या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, या सरकारने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा कुठल्याही महाराष्ट्रातल्या आजपर्यंतच्या सरकारने जे केलं नाही ते तुमच्या माता भगिनींसाठी केलं. तुम्हाला सक्षम बनवण्याचं पहिलं दमदार पाऊल त्याने उचललंय. मला जास्त वेळ बोलायचं नाहीये. देवेंद्रजी, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात व्हर्च्युअलच्या माध्यमातून ज्या माता भगिनी आणि तुम्ही इथे उपस्थित असलेल्या माता भगिनींशी संवाद करणार आहेत, पण या कार्यक्रमाला येण्याआधी मी सहज बघत होतो आमचे विरोधी पक्षातील सर्व नेते मंडळी माझ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींच्या विरोधात कुठल्या स्तरापर्यंत जाऊन विरोध करतायत. योजना घोषणा केली त्यावेळेला विरोध, योजनेसाठी अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली तरी या महाराष्ट्र विकास आघाडीचा विरोध, योजनेच्या अर्थसंकल्पीय तरतुदीनंतर डेमो आपण ज्याला म्हणतो, प्रत्यक्षामध्ये काही आमच्या माता भगिनींच्या अकाउंटवर काही पैसे सुरुवातीला प्रयोग म्हणून पाठवले तर ही मंडळी कोर्टापर्यंत गेली. मुंबई उच्च न्यायालयात जाऊन कोर्टात विरोध करणारे हे सावत्र भाऊ कसंही करून तुमच्या अकाउंटवर तीन हजार रुपये जे आज आलेत ते येताच कामा नये याचा प्रयत्न पुरेपूर या महाराष्ट्र विकास आघाडीच्या लोकांनी केला. मला आश्चर्य तर वाटलं, माननीय शरद पवार साहेबांनी सुद्धा तुमचा विरोध केला.
त्यांनी टीका करताना सांगितलं, एकाच दुसरा हप्ता येईल, मग योजना गुंडाळतील. उद्धवजींनी तर कहर केला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी म्हणाले, मला ते शब्द बोलायलाही आवडत नाहीत की माझ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना विकत कोणीतरी घेईल, जणू काही माझ्या माता भगिनी महाराष्ट्रातल्या या विकत घ्यायला असल्या पद्धतीचं वाक्य उद्धवजींनी केलं. मी उद्धवजींचा जाहीर निषेध या ठिकाणी तुमच्या वतीने करतोय. संजय राऊतांची तर वाक्य बघूच नका. आणि मग सुप्रियाताई सुळेंनी कहर केला. मी या सगळ्यांना एवढंच सांगतोय, अरे वेड्यानो, तुम्ही भारतीय जनता पक्ष, एनडीए, महायुती आणि देवेंद्र फडणवीस यांना समजूच शकला नाही. माझ्या माता भगिनींना सबल करण्याचं काम माननीय मोदीजींनी सुरू केलं. जनधन अकाउंट खोलून तुमच्या सगळ्यांच्या अकाउंटवर थेट या देशामध्ये पैसे देणारे पहिले पंतप्रधान कोणी असतील तर माननीय मोदीजी आहेत. माझ्या माता भगिनींना सबल करण्याचं स्वप्न नाही, प्रत्यक्ष कारवाई मोदीजींनी सुरू केली. एक रुपयामध्ये तुमच्या जीवनाची सुरक्षितता म्हणजे इन्शुरन्स माननीय मोदीजींनी एक रुपयामध्ये केला. माझ्या माता भगिनींना सबल करण्याला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जे घर माझ्या माता भगिनींच्या नावावर करण्याची सुरुवात माननीय मोदीजींनी केली. या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये माझ्या गरीब माता भगिनीच्या डोळ्यातले अश्रू जेवण बनवताना येताच कामा नये म्हणून उज्ज्वला गॅसचा गॅस माझ्या माता भगिनींच्या कडे त्या ठिकाणी हवाला दिला. डोक्यावर हंडा घेऊन जाणारे महाराष्ट्रातलं माझ्या माता भगिनींचं चित्र पाहण्यासाठी येऊच नये म्हणून हर घर जल, प्रत्येक घरापर्यंत नळ पोचवण्याचं काम माननीय मोदीजींच्या सरकारने केलं. माझ्या बचत गटातल्या माता भगिनींना लक्षावधी लखपती केलं पाहिजे म्हणून लखपती दिदीचा कार्यक्रम माननीय मोदीजींच्या सरकारने दिला.
माझ्या ज्या माता भगिनी नोकरीसाठी त्या ठिकाणी जातील तेव्हा त्यांची तोंडी परीक्षा कॅन्सल करण्याचं काम मोदीजीच्या सरकारने केलं. माझ्या ज्या माता भगिनी नोकरीला लागतील आणि लग्न झाल्यानंतर सुखाचे दिवस म्हणून गरोदर होतील तर त्यांना हक्काची सुट्टी माझ्या मोदीजींच्या सरकारने दिली. माझ्या माता भगिनींना त्या ठिकाणी पूर्णपणे त्यांची शिष्यवृत्ती पूर्ण देण्याचं काम हे त्या ठिकाणी आमच्या देवेंद्रजींच्या, एकनाथजींच्या, अजितदादाच्या सरकारने दिलं. आणि आता एवढ्या गोष्टी सातत्याने करत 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 तुम्हाला सबल बनवलं पाहिजे म्हणून दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकतीस तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटवर जो जो फॉर्म भरील ते तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवर शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादाच्या सरकारने दिले आहेत. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या माता भगिनींना पूर्ण ताकदवर बनवायच्या अभियानाला पूर्ण गती देण्याचं काम हे देवेंद्रजींच्या नेतृत्वात होतंय. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैत्रिणींनो, कार्यक्रमाला उशीर झालाय, पण आपले सगळे कर्तबगार भाऊ इथं बसलेत. प्रवीण भाऊ दरेकर, मुंबईतल्या आणि राज्यातल्या महिलांच्या हाताला काम दिल्याबद्दल आमच्या या भावाचं पण टाळ्या वाजून कौतुक केलं पाहिजे. आमचा प्रसाद दादा इथं आलेला आहे, कोळंबकर साहेब आलेत. मी आता अजिबात वेळ घेत नाही साहेब. चार वाजल्यापासून देवाभाऊ लाडक्या बहिणी तुमची वाट बघतायत. पहिली सुरुवात आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून करतोय. सिंधुदुर्ग जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आपल्या ताई लाडक्या देवाभाऊशी बोलणार आहेत.
हॅलो.
अ, ता- तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. देवाबाबू अ, देवाभाऊ, आज रक्षाबंधनची पहिल्या माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच आज ही ओवाळणी माका भेटलेली हा. अशीच दर महिन्याक माका ओवाळणी भेटान दे, त्याचप्रमाणे सगळ्या बहिणींकाही भेटान दे. आज देवाभाऊ, अ, तुम्ही आज निधी जो आमका ह्यो तीन हजार रुपये दिलेलो हा, त्याचो मी आज माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि अ, माझ्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी करीन. मी आज खूप आनंदी असाय. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. देवा भाऊंचा एकच ध्यास, लाडक्या बहिणीचा विकास. देवा भाऊंचा एकच ध्यास, लाडक्या बहिणीचा विकास. देवा भाऊ, लय लय तुमचे आभार.
खूप खूप धन्यवाद ताई. तुम्ही या ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यामुळे निश्चितपणे आमच्या बहिणींकरता काम करण्याची आमची शक्ती ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि याही पेक्षा चांगलं काम आम्ही करून दाखवू.
प्युअर मालवणीमध्ये आपल्या लाडक्या देवा भाऊला बहिणीने शुभेच्छा दिल्या आहेत.
हॅलो
दुसरी ताई, सिंधुदुर्गची दुसरी ताई.
हॅलो, माझं नाव सुजाता संदीप पाटील. मी मालवण तालुक्यातल्या तोंडवळी गावातून इलय. माका पंधराशे रुपये ओवाळणी, अं, फक्त ही ओवाळणी नसून देवाभाऊंनी दिलेले माझं हे आधार असा आणि ह्यो आधार असंच माका कायम ठेवचो अशी मी त्यांच्याकडनं खूप खूप इच्छा करताय. देवाभाऊ, असेच आमच्या बहिणींच्या पाठीशी तुम्ही रहा आणि येणाऱ्या निवडणुकीत आम्ही तुमका अशी साथ देव की बस रे बस, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून तुम्हाला काही मतच कमी पडणार नाही अशी मी तुम्हाला अ, ग्वाही देते आहे. साहेब, तुम्ही अ, तुमचे खूप आभार आणि नरेंद्र मोदीजींनी सुद्धा आम्हाला खूप खूप मोठं शतशः शतशः त्यांचे मी आभार मानते. अ, आणि अ,
खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद.
रायगड जिल्हा, रायगड जिल्हा पुढचा जिल्हा, सॉरी रत्नागिरी जिल्हा, पुढचा जिल्हा रत्नागिरी. देवाभाऊ, या सगळ्या बहिणी गृहिणी आहेत, पहिल्यांदा तुमच्याशी बोलतात, त्याच्यामुळे त्यांना सांभाळून घ्या असं सुद्धा मी सगळ्यांच्या वतीने सांगते. रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी.
नमस्कार, मी गौरी शशिकांत शिंदे, मी दापोली विधानसभातून बोलतेय आणि लाडकी बहीण योजनेची मी लाभार्थी आहे आणि मला खूप आनंद झालेला आहे. सहज पाचशे रुपये मिळाले तरी भरपूर आनंद होतो, कोणी तर तुम्ही तीन हजार रुपये दिलेत याचा भरपूरच आनंद झालाय मला. आणि या सगळ्यातून मला तुमच्याजवळ बोलायला जास्त भेटलंय याचा मला लय अतिशय आनंद झालेला आहे. आणि आमची ग्रामपंचायत जलस्वराज्य जळगाव यांच्यातून मला बोलायला चान्स दिला आणि तुमच्याजवळ थेट मी बोलू शकते यासाठी मला खूप छान वाटतंय सर आणि तुम्हाला खूप शुभेच्छा. आणि ही लाडकी बहीण योजनेचा आमच्या दापोली विधानसभेमध्ये बऱ्याच महिलांना आज त्याचा लाभ झालेला आहे आणि त्या सगळ्या खुश आहेत आणि छान वाटतंय. मला जास्त बोलायला जमत नाहीये, पण तुमच्यासोबत बोलायचं चान्स मी सोडणार नाही हे मला माहिती होतं आणि म्हणून मी बसलोय.
रत्ना
धन्यवाद ताई, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी शर्वरी संभू गोपट, दापोली विधानसभेतून बोलते. आता मला ही तीन हजार रुपये मिळालेले आहेत, पण आम्हाला खूप आनंद झालेला आहे. इथे पहिलं प्रथम तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्व महिलांकडून, बहिणींकडून. सर्वांना तुम्हाला खूप शुभेच्छा. असेच तुम्ही पुढे जात राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. हेच आमची इच्छा आहे की तुम्ही पुढे जा.
बहिणी बहिणी ज्यांच्या पाठीशी आहे त्यांना मागे वळून कधीच बघावं लागत नाही.
रायगड जिल्हा, रायगड.
अ, मी अ, ललिता सचिन कदम, मी कळंबोली रायगड येथून आहे आणि अ, मी एक गृहिणी आहे. सर्वप्रथम मी बोलते की माझ्या मुलीने म्हणजे तुमच्या भाचीने तुम्हाला खूप खूप धन्यवाद दिले आहेत आणि सर्व महिलांच्या वतीने मी तुमची खूप आभारी आहे. अ, ही जी योजना चालू केलेली आहे ती खरंच खूपच उत्तम आहे. असाच महिलांसाठी अ, भरपूर योजना तुम्ही चालू केलेल्या आहेत, त्याचा सगळेजण ब- मनापासून लाभ घेतात. आणि अशा योजना चालू राहाव्यात एवढीच विनंती आहे. बाकी अ, खरंच खूप धन्यवाद तुम्हाला.
देवाभाऊ, बहिणी तर आभार मानतायत, पण भाचीनी सुद्धा तुमचे आभार मानले.
वा वा, thank you, धन्यवाद.
हॅलो, मी मी सो- सोनाली सुनील महाडिक, मी एक गृहिणी आहे, पनवेलला राहते. अ, देवाभाऊ, ते अ, उद्धव ठाकरे म्हणतात की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, खरंच बंद होणार आहे का?
परत परत एकदा ताई प्रश्न विचारा, परत प्रश्न विचारा.
देवाभाऊ, ते उद्धव ठाकरे म्हणतात लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, खरंच बंद होणार आहे का?
खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला. म्हणजे विरोधकांच्या पोटात दुखायला लागलं. तुमचे जे सावत्र भाऊ आहेत ते सावत्र भाऊ हे सांगतात की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, पण काळजी करू नका, जोपर्यंत आपलं सरकार आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही.
आता ठाणे शहर आहे, मला थोडंसं सांगायचं आहे, गडचिरोलीला जरा दुर्गम भागातून बहिणी आल्या आहेत. ठाणे शहरानंतर गडचिरोली घ्या. आता ठाणे शहर, ठाणे.
ठाण्यामधून बोलत आहे. पहिले सगळ्यात आधी देवेंद्र अ, देवाभाऊंचे मी आभार मानते की आज मला त्यांच्यामुळे मी सक्षम झाली आहे, कारण आज माझ्याकडे स्वतंत्र असं माझं पासबुक बँकेचं नव्हतं आणि मला माहिती नव्हतं की स्त्री.